सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मराठा समाजाचा सर्व्हे लवकरात लवकर पूर्ण करावा, तसेच ज्या कुणबी नोंदी सर्व्हे करताना आढळल्या आहेत त्या त्वरित अपलोड कराव्यात व त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोकण विभागीय महिला अध्यक्ष अर्चना घारे परब यांनी जिल्हाधिकारी किशोर तावडे यांची भेट घेऊन केली. याबाबत जिल्हाधिकारी यांना सादर केलेल्या निवेदनात त्यांनी म्हटले आहे की, गरजवंत मराठ्यांचा आरक्षणासाठीचा लढा संबंध महाराष्ट्रभर सुरू आहे. त्याचाच भाग म्हणून महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात मराठा कुणबी नोंदी शोधण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. परंतु सिंधुदुर्ग जिल्हा यामध्ये सर्वात पिछाडीवर आहे. सर्वात कमी नोंदी सिंधुदुर्ग जिल्ह्यात सापडलेल्या दिसत आहेत. तरी आपल्या स्तरावरून जातीने लक्ष घालून सर्व यंत्रणा प्रभावीपणे राबवून सापडलेल्या व नवीन सापडणाऱ्या सर्व नोंदी लवकरात लवकर ऑनलाईन करून घ्याव्यात, अशी मागणी त्यांनी केली. तसे न झाल्यास राष्ट्रवादीकडून तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही त्यांनी या निवेदनाद्वारे दिला आहे. सदर निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांच्याकडून शिंदे समितीला पाठवण्यात आले आहे. त्यांच्याकडूनही पाठपुरावा केला जाईल, अशी माहिती अर्चना घारे परब यांनी दिली आहे.
माननीय जरांगे पाटील साहेबांच्या आंदोलनाला मराठा आरक्षणासंदर्भात अंशतः यश आलेलं आहे आणि त्या संदर्भात आता प्रत्येक पूर्ण महाराष्ट्रात कुणबी नोंदी शोधण्याचं काम युद्ध पातळीवर चालू आहे. पण महाराष्ट्राचा विचार केला असता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तेवढ्या स्पीडने काम झालेलं दिसत नाही आणि कुणबी नोंदी पण आढळल्या असं ते सांगत नाहीयेत. आता आम्ही कलेक्टर साहेबांची वेळ वेळ घेऊन आम्ही त्यांना भेटायला आलो तर त्यांनी सांगितलं की आमचं काम चालू आहे, पण अजून ऑनलाईन अपलोड झालेलं काहीही दिसत नाही. कुणबी नोंदी जर शोधल्यात, सापडल्यात, जर मोडी लिपीचं वाचन झालेलं आहे, सगळं तुम्ही शोधलंय, दप्तर तपासलेलं आहे, तर मग नोंदी का दिसत नाहीत आणि दिसत असतील तर त्या अपलोड का नाही केल्यात? ज्या काही सापडलेल्या आहेत त्या अपलोड कराव्यात आणि त्यामुळे लोकांना कळतील ना किती झाल्यात. ही आमची मागणी आम्ही त्यांच्याकडे केली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडनं आम्ही सर्व राष्ट्रवादी परिवार इथे आलेलो आहोत आणि अशी मागणी त्यांच्याकडे केलेली आहे. आता ते म्हणाले आम्ही लगेच एक दिवसात त्या लवकरात लवकर अपलोड करतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि आमची अशी मागणी आहे की जर शासनही म्हणतात जर एखाद्या जिल्ह्यात नोंदी कमी आढळल्या तर त्याची परत तपासणी करा, तर ती परत तपासणी पण अजून झालेली दिसत नाहीये. तर आमची ही मागणी आहे की तुम्ही ती पुन्हा नोंदी शोधाव्यात, मोडी लिपीचं वाचन करावं, त्याच्यात सगळं शोधून, कारण मोडी लिपी वाचणारी पण लोकं आता राहिलेली नाहीयेत, खूप कमी आहेत. मग हे पूर्ण जिल्ह्याचं काम खूप मोठं आहे, तर हे लवकरात लवकर करावं अशी आम्ही मागणी या ठिकाणी केली आहे.